पुरुषोत्तम क्रांती पुरुष पुरुषोत्तम खेडेकर, विचारपीठावर उपस्थित असलेले कोळसे पाटील, बोके साहेब आणि सर्व मान्यवर मंडळी, सभागृहातली मान्यवर मंडळी, मी प्रथमतः खेडेकर साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या शताब्दीच्या कार्यक्रमाची संधी द्यावी मिळावी अशी प्रार्थना करतो. मी पुणे शहराच्या पूर्व भागामध्ये नानापेठेत जन्मलेला आणि वाढलेला कार्यकर्ता आहे. नानापेठ म्हणजे आणि तो पूर्व भाग पुणे शहराचा, त्या ठिकाणी जगातल्या सगळ्या जाती धर्माचे पंथाची मंडळी राहतात. हे जसं त्याचं चांगुलपणाचा भाग आहे तसा ते पुणे शहरातल्या दंगलीचं उगमस्थान होतं. मी एस एम जोशी, भाई वैद्य, बाबा आढाव, भाई टिळेकर अशा असंख्य डाव्या विचाराच्या लोकांच्या बरोबर वाढलेला कार्यकर्ता आम्ही प्रचंड काम करायचो त्यांच्या मार्गदर्शनाखाली. पण दर दोन पाच वर्षांनी आमच्याकडची दंगल काय बंद व्हायची नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा प्रचंड गोंधळ माजायचा. मी गणपती मंडळाचा पण कार्यकर्ता आहे. हे आमच्या परिसरातली सगळी परिस्थिती आता असताना निवडुंग विठोबा मंदिर जिथं तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम असतो, पालखी विठोबा मंदिर जिथं संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा उत्सव मुक्काम असतो, आमच्याकडं पारशी आगेरी आहे, ज्यू लोकांचं लाल मंदिर देवळ आहे, अनेक चर्च आहेत. म्हणजे सगळ्या जाती धर्माच्या लोकांची प्रार्थनेची पूजा अर्चेची स्थळं आहेत. आणि ही सगळी असताना सुद्धा आमच्याच परिसरात ताडेवाला रोड आहे, दारवाला पोल आहे आणि क्वार्टर गेट पण आहे. अशा सगळ्या कधी म्हणलं तर विचित्र, कधी वाटायचं हे काय नेमकं आहे, अशा परिस्थितीत आम्ही काम करत असताना कायम बघितलं. सोळा मे एकोणीसशे त्र्याहत्तरची दंगल, ब्याऐंशीची दंगल, शहाऐंशीची दंगल, पण आम्ही ती किती राष्ट्रीय एकात्मतेचं काम केलं, सर्व धर्म समभावाचं काम केलं, गणेश उत्सव देखावे दाखवले, तरी सुद्धा ते नळाखाली चाळण धरल्यासारखं व्हायचं, पाणीच थांबायचं नाही चांगुलपणाचं. आणि साहेब ज्या वेळेला पुण्यात आले, खेडेकर साहेब, आणि त्यांनी जुन्या सर्किट हाऊसला एक बैठक घेतली आणि त्याला मला पण निमंत्रण मिळालं, भाई कात्रे माझे सहकारी आहेत, आम्ही सगळे तिथं गेलो आणि साहेबांचं जे मार्गदर्शन ऐकलं त्यामुळं साहेब थोडंसं काहीतरी हे वेगळं दिसतंय. आणि ते वेगळं काय होतं, तर ते वेगळं असं होतं की बहुजन समाजातल्या सगळ्यात मोठा वर्ग जो मराठा समाज आहे, बनबरेंनी मगाशी सांगितलं त्यांना वाघ म्हणले, ते खरी गोष्ट आहे. पण दुसरं जरा इकडं पण कमीच ना, कोणाचं ऐकतोय, कोण सांगतोय, काय सांगतोय त्याचा विचार न करता वाघ डारकाळी फोडतोच आणि काहीतरी घोळ करतोच. हे साहेबांनी त्यांच्या याच्यातून उत्तम पद्धतीने आम्हाला सांगितलं आणि साहेबांच्या सूचनेप्रमाणे शिवमहोत्सव समिती पुणे अशी एक संघटना आम्ही काढली आणि त्याच्यामधून म्हणजे साहेबांनी एक गोष्ट अशी व्हायची की शिवाजी महाराजांना कोण कुठल्या तरी जातीच्या विरोधात, धर्माच्या विरोधात सातत्याने वापरायचं. म्हणजे शिवाजी महाराज सकाळी आंघोळ केली, दुपारी नाश्ता केला की एक मुसलमान मारला, दुपारचे जेवण झालं की आणखीन एक, रात्री एक, असं काहीतरी म्हणजे हिंदूंच्या पण मुसलमानांच्या पण सगळ्यांच्या डोक्यामध्ये असं विचित्र शिवाजी महाराज होते. आम्ही अनेकांच्याकडून व्याख्यानं पण ऐकली, पण नेमकं जे सांगितलं ते खेडेकर साहेबांनी सांगितलं आणि त्याच्यामधून खऱ्या अर्थाने मराठा समाजाचं प्रबोधन झालं आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जोडले गेले. आणि त्याच्यामुळं पुणे शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकर कधी भीमनगरवाल्यांनी बाहेरच येऊन दिले नाहीत. आणि साहेब आम्ही बी कधी भेटायला गेलो नाही. बाबा बाबासाहेब म्हणजे कोण? दलितांना आरक्षण देणारा नेता. पण साहेबांनी इतका आमचा ब्रेनवॉश केला आणि बाबासाहेब आम्हाला नीट समजून सांगितले, शिवाजी महाराज सांगितले, फुले तर आमच्या हाकेच्या अंतरावर, फुले आम्हाला नीट समजून सांगितले आणि त्याप्रमाणे आम्ही शिवमहोत्सव समिती पुणेच्या माध्यमातून काम सुरू केलं. आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि फुल्यांची जयंती सगळ्यात पहिल्यांदा सदाशिव पेरे पेठेत भरतनाट्य मंदिरात आम्ही सुरू केली. आणि त्या संयोजनामध्ये कुठलेही दलित नाहीत आणि पंच्याण्णव टक्के मराठा समाज.
आणि मग त्यांना आम्ही ज्यावेळेला ते वक्ते यायचे आणि ते बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, फुले सांगायचे, त्यावेळेला मग आमच्या सगळ्या नातेवाईकाचं, पाहुणे रावळ्यांचं उत्तम प्रबोधन झालं. आणि मला अभिमानाने सांगितलं पाहिजे, खेडेकर साहेब शिवजयंती असू, पैगंबर जयंती असू, आंबेडकर जयंती असो, आमच्यासारख्या सगळ्यांना घेऊन उपस्थित राहायचे. खेडेकर साहेबांचं पुण्यात आगमन झाल्यानंतर आजपर्यंत पुण्यात एकही दंगल झाली नाही. आणि आम्ही बी ताडीवाल्या रोडला जायला लागलो, बाबासाहेब समजून घ्यायला लागलो. आणि मी गणपती मंडळाचा कार्यकर्ता असल्यामुळं आम्ही सर्वजण प्रतिपालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दाखवले. त्याच्यामध्ये मग त्यांचं ते नदीजोड योजना, त्यांनी केलेले कायदे, त्यांनी आणलेलं हिंदू कोड बिल, असं सगळं दाखवलं. फुले दर्शन दाखवलं. तात्यासाहेब ता खेडेकर साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की अण्णा, तुम्ही गणपती मंडळाचे कार्यकर्ते आहात. गणपती म्हणजे काय? जे गण असतं, समाज असतो, त्याचा प्रमुख असतो तो गणपती. मग आम्ही पुणे शहरामध्ये जे गणपती मंडळाचे मोठे नेते आहेत, मग आम्ही तात्यासाहेब गोडसे दर्शन दाखवलं, फुले दर्शन दाखवलं, पवार साहेबांच्या आयुष्यातली चाळीस वर्ष दाखवली, अंधश्रद्धा निर्मूलनाच्या संदर्भातलं नरेंद्र दाभोळकर दाखवले. आणि नरेंद्र महाराजला पुणे महानगरपालिकेच्या वतीने मानपत्र देण्याचा कार्यक्रम होता. आम्ही त्याला शिवमहोत्सव समितीच्या माध्यमातून विरोध केला आणि विद्यापीठाच्या कुलगुरूच्या हस्ते नरेंद्र दाभोळकरांना मानपत्र दिलं. असे इतके आम्ही चांगले कार्यक्रम केले, इतके उपक्रम केले, त्यामुळे पुणे आता सध्या पुणे हे अत्यंत शांत आहे. आणि साहेबांनी सातत्याने असं सांगितलं की शांतता असली की प्रगती होती. मी आता बरंच बोलू शकतो, पण आता इथं माझ्यापेक्षा जास्त चांगली बोलणारी माणसं आहेत. मी पुन्हा एकदा खेडेकर साहेबांची अडचण नाही शताब्दीपर्यंत जायची, आमची अडचण नाही, शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.